नमस्कार सर्व भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, व्याकरण अभ्यास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण TAIT 2025ची तयारी करणारे जे आपले अभियोग्यताधारक आहेत, जे शिक्षक बंधू आणि भगिनी आहेत, यांसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी या अगोदर जे पेपर घेण्यात आलेले होते त्या झालेल्या पेपरमधील प्रश्नांचं संपूर्ण स्पष्टीकरण ही सिरीज आपण सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपणास 2017 त्याचबरोबर 2022 रोजी झालेले TAIT परीक्षेमधील प्रश्नांचं स्वरूप कशा पद्धतीचं होतं आणि त्या प्रश्नांचं संपूर्ण स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्याचबरोबर सर्वांसाठी ही जी काय आपण सिरीज सुरू केलेली आहे ही अगदी मोफत आहे. सर्व अभियोग्यताधारकांसाठी ही सिरीज आपण मोफत सुरू केलेली आहे. आपण फक्त एकच काम करायचं आहे की हा जो चॅनल आहे याला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शिक्षक भरतीची तयारी करणारे जे आपले अभियोग्यताधारक आहेत यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करा. यामध्ये तुम्हाला मराठी आणि इंग्रजी विषयाचे जे काही प्रश्न आलेले आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिकांचं स्पष्टीकरण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर चला मग आपण सुरुवात करूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. आता अशुद्ध शब्द ओळखा याच्यामध्ये आपणाला काय बघावं लागतं, तर आपणाला याच्यामध्ये ज्या व्याकरणीय भाषेमध्ये चुका केलेल्या असतात शब्दांमध्ये त्याकडं लक्ष द्यायचं आहे. मग याच्यामध्ये ऱ्हस्व दीर्घ हा प्रकार असतो, त्याच्यानंतर कुठेतरी मग पंक्च्युएशन ज्याला आपण विरामचिन्ह असं म्हणतो याच्यामध्ये चुका केलेल्या असू शकतात. म्हणजे शुद्ध लेखनाच्या ज्या काही चुका आहेत त्या तुम्हाला या शब्दांमध्ये शोधायच्या असतात. तर बघा, पहिला शब्द इथं ऑप्शन क्रमांक ए दिला आहे संमती, ऑप्शन 2 सन्मती, ऑप्शन 3 सन्मत आणि ऑप्शन 4 संगत. आता याच्यामध्ये बघा, संमती हा शब्द याच्यामध्ये सवर अनुस्वार आहे तर दुसरी वेलांटी आहे, बरोबर आहे. सन्मती हाही शब्द या ठिकाणी बरोबर आहे. सनमत असा शब्द नसतो, तर याच्याऐवजी काय शब्द असतो, सन्मतच्या ऐवजी तर एक शब्द त्यांनी वगळून दिलेला आहे, तो म्हणजे संगनमत असा शब्द असायला पाहिजे, त्याच्याऐवजी ते दिलं आहे सन्मत, म्हणजे हा शब्द काय आहे, चुकीचा आहे. संगत हाही शब्द बरोबर आहे, म्हणून अशुद्ध शब्द कोणता, तर सन्मत हा शब्द अशुद्ध आहे, याऐवजी बरोबर शब्द कोणता असू शकतो, संगनमत. अशा पद्धतीने तुम्हाला शुद्ध लेखनाच्या चुका शब्दामधून शोधायच्या आहेत. या पद्धतीचे किंवा या प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आलेले दिसून येतात. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आता शुद्ध किंवा अशुद्ध, शुद्ध म्हणजे बरोबर शब्द ओळखायचा आहे. म्हणजे बघा इथं क्षमता ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 2 क्षमता, ऑप्शन क्रमांक 3 क्षमता, ऑप्शन क्रमांक 4 क्षमतू. आता इथं सर्वांना माहिती आहे आपल्याला की बरोबर शब्द कोणता आहे, तर क्षमता हा शब्द बरोबर आहे. इतर शब्दामध्ये काय चुका केल्यात, इथं श जे आहे त्याच्याऐवजी क्ष पाहिजे होतं, इथं श षटकोनाचा दिलेला आहे, याच्याऐवजी क्ष हा शब्द पाहिजे होता, हे अक्षर पाहिजे होतं. त्यानंतर इथं क्ष म तू असं केलेलं आहे, इथं क्षमता पाहिजे म्हणजे यातला उकार दिलेला आहे. म्हणजे अशाच चुका या ऑप्शनमध्ये असलेल्या बघायला मिळतात. म्हणून या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, क्षमता हा शब्द बरोबर आहे, म्हणजेच कसा आहे, शुद्ध शब्द आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, आनंद. आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? समानार्थी शब्द म्हणजे सारख्याच अर्थाचा शब्द कोणता? इथे दिला आहे मोदक, 2 नंबर खल, 3 नंबर निश्चल आणि 4 नंबर मोद. तर आनंद आणि मोद, आनंद या शब्दासाठी समानार्थी शब्द असतो मोद. इथं जाणून बुजून इथं मोदला क जोडलेला आहे, मोदक. ऑप्शन क्रमांक 1 चुकीचा आहे. खल, खल म्हणजे वेगळ्या अर्थानं आहे, हा आनंदाच्या अर्थानं नाही. खल म्हणजे आनंदाचा विरुद्धार्थी शब्द बनतो, ठीक आहे. त्यामुळं ऑप्शन क्रमांक 2 चुकीचा आहे. त्यामुळे आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द मोद असा बरोबर आहे. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न, खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? आता अशुद्ध वाक्य म्हणजे काय शोधायचं तुम्हाला, चुकीचं वाक्य शोधायचं आहे. जननी व जन्मभूमी पवित्र आहेत. गावच्या पाटलांनी नवीन कार आणली. एकटा माणूस कसा वेडा असेल? काय बबन गावाहून कधी आलात? अशा पद्धतीनं 4 वाक्य इथं दिलेली आहेत. तर बघा, जननी व जन्मभूमी हे बरोबर आहे, पवित्र आहेत, शेवटी पूर्णविराम आहे, म्हणजे हे वाक्य बरोबर आहे. इथं तुम्हाला व्याकरणाच्या शुद्ध लेखनाच्या चुका शोधायच्या असतात. अशुद्ध याचा अर्थ चुकीचं वाक्य आपल्याला शोधायचं आहे. गावच्या पाटलांनी नवीन कार आणली हेही वाक्य बरोबर आहे. एकटा माणूस कसा वेडा असेल म्हणजे हा काय इथं प्रश्न आहे, परंतु इथं शेवटी आपल्याला कुठलंही विरामचिन्ह वापरलेलं दिसत नाही. परत बघा ऑप्शन क्रमांक 4, काय बबन गावाहून कधी आलात, म्हणजे काय बबन इथं संबोधन केलेलं आहे, स्वल्पविराम आहे, हे बरोबर आहे. गावाहून कधी आलात हा प्रश्न विचारला, शेवटी प्रश्नचिन्ह आहे, म्हणजे हेही बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4ही बरोबर आहे. इथं प्रश्नचिन्ह नसल्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे अशुद्ध वाक्य म्हणजे चुकीचं वाक्य आहे. एकटा माणूस कसा वेडा असेल हा प्रश्न आहे, म्हणजे शेवटी आपल्याला प्रश्नचिन्ह असायला पाहिजे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, पुढील म्हण पूर्ण करा. खाई त्याला डॅश डॅश डॅश. खाई त्याला ऑप्शन क्रमांक 1 खवखवे, 2 खाऊ घालावे, 3 कळावे, 3 द्यावे. आता खाई त्याला खवखवे म्हणजे जो खातो त्यालाच खवखवतं, म्हणजे एखादा व्यक्ती जो कोणी आहे एखादा जर कृत्य करतोय तर त्या कृत्याची सल त्याच्या मनामध्ये राहते, अशा अर्थाची ही म्हण आहे. त्यामुळं खाई त्याला खवखवे या शब्दानं ही म्हण काय होते, पूर्ण होते. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 खवखवे हे याचं बरोबर उत्तर आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, उंच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता? विरुद्ध अर्थी विचारलेला आहे उंच. आता आपल्याला इथं बघा ऑप्शन क्रमांक 1 आखूड, 2 शिखर, 3 लांब आणि 4 सखल. आता उंच आणि आखूड आपल्याला वाटू शकतं की उंच म्हणजे, परंतु इथं आखूडचा विरुद्धार्थी शब्द असतो लांब, न की उंच. म्हणजे इथं असे काही कन्फ्युजन करणारे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येतात. उंच आखूड असा होत नाही, लांब आणि आखूड असतो, त्यामुळे आखूड हे उत्तर येणार नाही. शिखर, आता शिखर हे उंच असतं, त्या एखाद्या उंचीच्या गोष्टीला सुद्धा आपण शिखर असं म्हणू शकतो. मग हा काय झाला, हा समानार्थी शब्द होईल, म्हणजे हाही बरोबर येणार नाही. त्याच्यानंतर लांब, लांब आणि आखूड हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत, त्यामुळं उंच या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे तर सखल. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. उंच या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सखल असा आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, तुमच्या शेतातील फुले सुगंधी आहेत या वाक्यातील विशेषण कोणते? पर्याय क्रमांक 1 सुगंधी, 2 शेतातील, 3 फुले आणि 4 तुमच्या. काय विचारले इथं तुम्हाला? वाक्यातील विशेषण कोणते? आता इथं सुगंधी फुले हे फुले या नामाला लागलेलं काय आहे? विशेषण आहे, परंतु ते फुले या शब्दाच्या नंतर आलेलं आहे. म्हणजे काही वेळेला असं नामाच्या नंतर सुद्धा विशेषण येऊ शकतं, त्याला आपण विधिविशेषण असं म्हणतो. म्हणजे फुले या नामाचं विधिविशेषण काय आहे? सुगंधी आहे. म्हणजे फुले या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता आहे तर सुगंधी आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सुगंधी हे फुले या शब्दाचं बरोबर विशेषण आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, खग या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय क्रमांक 1 पक्षी, 2 मेघ, 3 अंबर आणि 4 यापैकी नाही. आता बघा, जर आपल्याला समजा खग या शब्दाचा अर्थ माहिती नाही, पण पर्यावरण आपल्याला उत्तर काढता येतं, कारण मेघ आणि अंबर हे दोन कसे आहेत? समानार्थी शब्द आहेत. मग आता दोन उत्तरं एका प्रश्नाची येणार नाही, त्यामुळं मेघही येत नाही, अंबरही येत नाही, यापैकी नाही असं म्हटलेलं आहे. एक शब्द तरी उत्तराचा असतोच तिथं, म्हणजे खग या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? पक्षी असा आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, तिष्ठत ठेवणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी अर्थ कोणता? ऑप्शन ए तात्काळ काम हाती घेणे, 2 चटकन काम न करणे, 3 ताटकळत ठेवणे आणि यापैकी नाही. आता काही ना काही याचा अर्थ असणार आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हा डिलीट होतो. आता तात्काळ काम हाती घेणे, चटकन काम न करणे आणि ताटकळत ठेवणे, आता हे दोन ऑप्शन आपल्याला सिमिलर वाटतात, चटकन काम न करणे आणि ताटकळत ठेवणे. आता काम हाती न घेणे, तिष्ठत, इथं आपल्याला तिष्ठत आपण समजतो या शब्दावरून आपल्याला की एखाद्या गोष्टीसाठी आपण काय करतोय, तिष्ठतोय, म्हणजे ते आपलं काम होत नाही, म्हणजे तात्काळ काम हाती घेणे हा ऑप्शन येणार नाही. आता या दोनमध्ये बघा, चटकन काम न करणे आणि ताटकळत ठेवणे. यापैकी पर्याय क्रमांक सी ताटकळत ठेवणे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तिष्ठत ठेवणे म्हणजे ताटकळत ठेवणे. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द कोणता? आता आपण मराठीमध्ये लिंग ओळखताना काय करतो, त्या शब्दाच्या अगोदर तो, त्याच्यानंतर ती आणि ते असे शब्द लावतो आणि त्याच्यावरून आपण तो पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे की नपुसकलिंगी आहे ते ओळखतो. आता इथं बघा पुस्तक यासाठी आपण तो, ती आणि ते यापैकी काय लावू शकतो, तर ते लावू शकतो. म्हणजे ते जर एखाद्या शब्दाच्या पूर्वी आपण लावत असेल तर तो शब्द काय असतो, नपुसकलिंगी असतो. म्हणून या प्रश्न उत्तर पर्याय क्रमांक 1 ते पुस्तक हा शब्द नपुसकलिंगी आहे. शाळा ही ती शाळा होते म्हणजे स्त्रीलिंगी आहे. तो बैल होतो म्हणजे पुल्लिंगी आहे. ती पालखी होते याचा अर्थ ही स्त्रीलिंगी आहे. म्हणून या प्रश्न उत्तर नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. पुस्तक हा शब्द काय आहे, नपुसकलिंगी आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, भ्रतार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता हा संस्कृत शब्द आहे. भ्रतार या शब्दाचा अर्थ होतो नवरा, पती ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, भ्रतार या शब्दाचा समानार्थी शब्द नवरा असा आहे. श्वसूर या शब्दाला संस्कृत शब्द, सासरा या शब्दाला श्वसूर, सखा म्हणजे मित्र असतो. ठीक आहे, म्हणजेच भ्रतार या शब्दाचा समानार्थी शब्द कोण आहे तर नवरा असा आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? आता शुद्ध वाक्य म्हणजे परत काय करायचं आपल्याला, शुद्ध लेखनाच्या चुका शोधायच्या आहेत. ठीक आहे, शुद्ध वाक्य म्हणजे यातली 3 वाक्य चुकीचे आहेत आणि एकच वाक्य बरोबर आहे. बकुळीची रानात सुंदर फुले फुलली होती, रानात सुंदर बकुळीची फुले फुलली होती, फुलली होती रानात फुले बकुळीची, रानात बकुळीची सुंदर फुले फुलली होती. आता इथं काय केलेलं आहे, सगळ्या वाक्यांमध्ये शब्द सारखेच आहेत, फक्त त्यांचा जो क्रम आहे तो योग्य क्रम कोणता आहे हेच आपल्याला इथं बघायचं आहे. ठीक आहे, तर मग बघूया, बकुळीची रानात सुंदर फुले, आता हे बरोबर येणार नाही. रानात सुंदर बकुळीची फुले फुलली होती आणि बघा इथं रानात सुंदर बकुळीची फुले, अगोदर बकुळी पाहिजे त्याच्यानंतर सुंदर विशेषण पाहिजे, 2 नंबर चुकीचा आहे. फुलली होती रानात फुले बकुळीची, हे तर पूर्ण विरुद्धार्थी सेंटेन्स तयार केलेलं आहे. रानात बकुळीची सुंदर फुले फुलली होती म्हणजे बघा इथं सुरुवातीला काय पाहिजे आपल्याला, क्रियेचं विशेषण, क्रिया कुठे घडते रानात, बकुळी नाम आहे, त्याच्यासाठी परत बघा सुंदर फुले, इथं याच्यावरून आपल्याला सांगता येतं फुलाबद्दल आलेलं विशेषण आणि शेवटी क्रियापद फुलली होती. अशा पद्धतीनं या वाक्याचा बरोबर क्रम असायला पाहिजे. म्हणून या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर बघा पुढील प्रश्न, जोड शब्द ओळखा. आता जोड शब्दामध्ये दोन प्रकार आहेत. जोड शब्द म्हणजे जोडून आलेला शब्द. जोड शब्द म्हणजे काय असतो? जोडून आलेला शब्द. आणि काय काय मग आपण पाहतो की जसं आपण पक्षाला असा शब्द लिहायचा आहे तर हाक्षा हा जोड शब्द आहे, याला एक जोड शब्द म्हटलं जातं. आणि जोडून एकमेकांना शब्द जोडून आलेला असेल तर त्याला देखील आपण जोड शब्द असं म्हणतो. त्यामुळं यामध्ये बघा आपल्याला शोधायचं आहे की जोड शब्द कोणता. तर पै शब्द तुम्हाला दिलेला आहे, पै शब्द दिलेला आहे. मग याला जोडून काय येतो? तर पै पाहुणा, पै पैसा, पै अडका आणि पै धडका. तर याच्यामध्ये पैला जोडून येणारा शब्द असतो पाहुणा. पै पाहुणा आपण म्हणतो, पै पाहुणे. काय म्हणतो? पै पाहुणे. इथं पैसा अडका असा जोड शब्द आहे, म्हणजे हे दोन एकमेकांचे जोड शब्द आहेत. त्यामुळे हे दोन्ही तर आपसे उत्तर येणारच नाहीत, लक्षात घ्या. आता हे धडका तर काही विचित्रच आहे, म्हणजे पैसा अडका असा येतो, पै पाहुणा असा येतो. म्हणजे पैचा जोडून आलेला शब्द कोणता आहे तर पाहुणा. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, महोत्सव या शब्दाची संधी सोडवा. महान उत्सव, महाउत्सव, महू उत्सव, उत्सव महान. आता हे दोन शब्द येणारच नाहीत. महू असा कुठे नाही, कारण महोत्सव याच्यामध्ये महा आणि उत्सव अशी याची योग्य संधी असायला पाहिजे. पर्याय क्रमांक 2 महाउत्सव याचं बरोबर उत्तर आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, केलेले उपकार विसरणारा, म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. उपकार केलेला जो विसरतो त्याला कोणता शब्द वापरला जातो किंवा त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं. आता कृतज्ञ आणि परोपकारी हे दोन्ही समानार्थी शब्द आहे. केलेले उपकार जाणणारा जो असतो त्याला आपण कृतज्ञ म्हणतो आणि तोच कसा असतो, दुसऱ्यावरती परोपकार करणारा असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पर्याय क्रमांक 3 कृतघ्न. आता कृतज्ञ आणि कृतघ्न याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा जमलिंग होतं. म्हणजे उपकार विसरतो तो असतो कृतज्ञ आणि जो जाणतो तो असतो कृतज्ञ. इथं विचारले विसरणारा कोण, तर विसरणारा कोण आहे? कृतज्ञ आहे. म्हणून या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 केलेले उपकार विसरणारा कृतघ्न. यानंतर बघा मराठीतील आद्य ग्रंथ कोणास किंवा कोणत्या ग्रंथास मानले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे लीळाचरित्र हा मराठी भाषेतील पहिला आद्य ग्रंथ आहे. पुस्तक आणि लेखक याच्यावरती 100% प्रश्न कोणत्याही परीक्षेमध्ये इथून पुढे येणार आहे. TCS, IBPS किंवा शिक्षक भरती याच्यामध्ये विचारला जातोच, लक्षात घ्या. यानंतर बघा पुढील प्रश्न, सभा या शब्दाचे लिंग ओळखा. बघा आताच आपण बघितलं की तो ती आणि ते हे शब्द लावून आपण त्याचं लिंग ठरवतो. इथं सभा, <clears throat> सभा कशी आहे? तो सभा म्हणतो का आपण? नाही म्हणत आहे. ती सभा बरोबर आहे, म्हणजे ती लागल्यानंतर काय होतं? ते स्त्रीलिंग होतं. म्हणून सभा हा शब्द कोणत्या लिंगातला आहे? तर स्त्रीलिंगी आहे. यानंतर बघा, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण एका परीक्षेमधले, एका प्रश्नपत्रिकेमधले सगळ्या प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण बघितलेलं आहे. याच पद्धतीनं आपण सर्व मराठी आणि इंग्रजी सर्व झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका असतील 2017, त्याच्यानंतर 2022चे जे मेमरी बेस्ड प्रश्न आहेत, या सर्वांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही फक्त या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या अभियोग्यता धारकापर्यंत पोहोचवा. तुम्हाला अशाच पद्धतीचे मोफत व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.